सतरा सतरा दिवस त्यांनी दुर्लक्ष केलंच होतं ना, आताही दुर्लक्ष करतीलच. तुम्ही म्हणतात तसं जर लोकसभेला फटका बसला म्हणून जर असं करत असतील तर याच्यापेक्षा दहा पट फटका विधानसभेला बसेल. तसं काय नाही, जिच्याल तिथं आम्ही दुमता काढणारे लोक आहेत. माझी जात एक आहे, आम्ही वेळेप्रसंगी उमेदवार देणार नाहीत, पण मग एका एकाची जिरविल्याशिवाय सोडणार नाहीत ना. आमचं जर कोणी समाजाचा माझ्या छळ करणार असला तर मग शेवटी आमचंही नाविलाज आहे. आम्ही जिथले तिथे वस्तात आहेत ना राज्यभरासाठी, राज्यभरात माझ्या मराठ्यांशिवाय पान हलू शकत नाही. आम्ही खंबीर आहे, त्याची काही काळजी करायची गरज नाही. आम्ही सावध करतोय त्यांना की बाबा हो, आम्हाला राजकारणात मला नाही जायचं, माझ्या समाजाला नाही जायचं, आम्हाला आमचे लेकरं मोठे करायचे आहेत, आम्हाला आरक्षण पाहिजे. आणि तुम्ही जर मजा बघणार असाल तर विधानसभेतून सुद्धा आऊट करणार आम्ही त्यांना, तसे काही अडचण नाही. परंतु काही वेळेस काही मंत्र्यांचा सन्मान करायचा असतो शब्दाचा, हेच आंदोलकाचं खरं काम असतं आणि त्यालाच आंदोलक म्हणलं जातं. त्यांनी सांगितलं आहे आम्ही ताबडतोब आता हे विषय तडीस नेणार आहे, तुम्ही सलाईन घ्या. विश्वास ठेवला, काय वाईट करतोय आपण आंदोलक म्हणून का आम्ही, मला माझी जात मोठी करायची, मग त्यांच्या शब्दावर शब्दाचा सन्मान करणं माझं काम होतं, तो सन्मान मी केलेला आहे. त्यांनी नाही केला, त्यावेळेस त्यांनी जर विषय तडीस न्यायला लागले तर जाहीरपणानं नाव घेऊन सांगू आम्ही समाजाला, या मंत्र्यांचा निरोप होता आणि यांनी तडीस कामं नेले, तो समाज कौतुक करेल त्यांचं. कारण आम्हाला काय कुणी असू द्या, आरक्षणाशी देणं घेणं आहे. नाही केलं तर सलाईन काढून फेकता येईल.